हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 26व्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, बुद्धिमान व्यक्तीने शाश्वत सुखासाठी नित्य आणि आनंदमयी धामाची प्राप्ती करण्याकरिता दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये कृष्ण भावनेमध्ये युक्त होणे आवश्यक आहे. तर भगवंतांचं धाम कसं आहे? शाश्वत आहे, नित्य आहे, आनंदमय आहे, सच्चिदानंदमय असं धाम आहे. तर 9.25 हा श्लोक जेव्हा एखादा व्यक्ती जाणतो आहे, वाचतो आहे, समजून घेतो आहे, तेव्हा त्याच्या लक्षात येतं आहे की हे देवतांची पूजा करणारे, पितरांची पूजा करणारे आणि भूतांची पूजा करणारे आहेत. त्यांचा पुढचा जन्म काय या भौतिक जगतातच होणार आहे. जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातच ते अडकून पडणार आहेत. मात्र भगवंत 9.25 मध्ये शेवटी काय म्हणता आहेत? जे माझी पूजा करतात ते माझी प्राप्ती करतात. तर भगवतधाम हे कुठे आहे? या भौतिक जगतात नाही. भगवतधाम आहे ते आध्यात्मिक जगतात आहे, जिथे सगळं काही सत म्हणजे शाश्वत आहे, चित ज्ञानमय आहे आणि आनंदमय आहे. तर <clears throat> बुद्धिमान व्यक्ती आहे तो जाणतो की केवळ भगवान श्रीकृष्णांची जर मी भक्ती केली तरच जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रातून माझी सुटका होणार आहे. तर असा बुद्धिवान व्यक्ती भगवंतांबद्दल अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भक्त संघामध्ये नेहमी श्रवण करत राहतो आणि पुन्हा पुन्हा भगवंतांबद्दल श्रवण केल्यामुळे आणि भक्तांचं मार्गदर्शन घेतल्यामुळे हा व्यक्ती आहे तो विविध भक्तिमय सेवा करायला लागतो. जसं भगवंतांचा नामजप करतो, भगवद्गीतेचं श्रीमद भागवतमचं श्रवण करतो, अभ्यास करतो. तर आपण जाणतो ही भगवद्गीता आपल्या सगळ्यांसाठी गाईड आहे, मॅन्युअल आहे, मार्गदर्शिका आहे. आणि ही भगवद्गीता अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी भगवान श्रीकृष्णांनी दिली आहे. तर आपण सगळे जीवात्मा आहोत, आपण आध्यात्मिक जीवनामध्ये प्रगती करण्यासाठी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, सगळं आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते आपले स्वामी आहेत, परमेश्वर आहेत आणि आपण त्यांचे नित्य दास आहोत. तर भगवंत आपले परमपिता आहेत, तर त्यांच्याशी आपला नित्य संबंध आहे. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. मात्र आपण हा त्यांच्याबरोबर असलेला संबंध विसरून या भौतिक जगतात भटकत आहोत. खरं तर आपण सगळे भगवंतांचे अंश आहोत, भगवंतांचे दास, भगवंतांची सेवा आपण पूर्वी सुद्धा केली आहे आणि त्यामुळे भगवंतांविषयी प्रेम आपल्या हृदयात आहेच. पण काय झालं आहे, आपण ते आता विसरून गेलेलो आहोत. ते भगवंतांबद्दलचं प्रेम आहे ते सुप्त अवस्थेत आपल्या अंतःकरणात आहे. तर भगवान श्रीकृष्ण हे आपले स्वामी आहेत हे जेव्हा एखादा व्यक्ती ऐकतो तेव्हा त्याला वाटतं, अरे भौतिक जगतात पण आपले बॉस असतात, स्वामी असतात, पण भौतिक जगतातले बॉस तर कमीत कमी आपल्याला मोबदला देतात आणि जास्तीत जास्त काम करून घेतात. तर तसेच आहेत का हे भगवान श्रीकृष्ण स्वामी म्हणून? तर वैष्णवाचार्य समजवतात की भगवान श्रीकृष्ण असे स्वामी आहेत की ज्यांना आपण प्रेमाने अगदी थोडं काही अर्पण केलं तर भगवंत त्याच्या बदल्यात आपल्याला अनंत शाश्वत असे लाभ देतात, प्रेमाचं आदान प्रदान करतात. तर शाश्वत म्हणजे आपल्यासोबत कायम राहू शकतील असे लाभ भगवंत आपल्याला देतात. तर भगवंतांबद्दलचं जे आपलं नातं आहे, तर या नात्यासंबंधामध्ये काय असतं, नेहमी आपण म्हणतो बघा, नात्यांमध्ये स्नेह हवा, नातेसंबंधांमध्ये प्रेमाचा ओलावा असणं आवश्यक आहे, सेवाभाव असणं आवश्यक आहे. तर भगवान श्रीकृष्णांच्या चरणांप्रती प्रेम भक्ती प्राप्त करणं हे मनुष्य जन्माचं खरं उद्दिष्ट आहे. तर आपल्याला इतका बहुमूल्य मनुष्य जन्म मिळाला आहे आणि म्हणून श्रील प्रभुपाद या सुप्रसिद्ध श्लोकाच्या तात्पर्यात अगदी पहिल्या ओळीतच सुरुवातीला लिहितात की बुद्धिवान व्यक्तीने शाश्वत सुखासाठी नित्य आणि आनंदमयी धामाची म्हणजे भगवत धामाची प्राप्ती करण्यासाठी दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये कृष्ण भावनेमध्ये युक्त होणे आवश्यक आहे. म्हणजेच काय आहे, आपण तन मन धनाने भगवंतांची सेवा केली पाहिजे. तन म्हणजे काय, शरीराने, मन म्हणजे मनापासून, आणि धनाने आपल्याकडे काही धन आहे तर भगवंतांच्या सेवेत आपण त्याचाही वापर केला पाहिजे.
काया वाचा मनाने भगवंतांची प्रेममयी सेवा केली पाहिजे. तर काया म्हणजे शरीराने, वाचा म्हणजे वाणीने, वाणीने भगवंतांचं नाम घेतलं पाहिजे. भगवंतांविषयी जे आपण जाणतो आहोत ते इतरांनाही सांगून त्यांना भक्तीचा लाभ घ्यायला मदत केली पाहिजे आणि मनपूर्वक आपण भगवंतांची प्रेममयी भक्ती करत राहिलं पाहिजे. तर असा हा उपदेश अगदी सुरुवातीला श्रील प्रभुपाद आपल्याला देत आहेत. पुढे वाचते आहे, भगवद्धामाची प्राप्ती करण्याचा हा विधी अत्यंत सुलभ आहे. तर भगवद्धाम इथे जाण्यासाठी कोणता विधी आहे, किती कठीण आहे असा जर कोणाला शंका येते आहे, कारण आपण 9.25 हा श्लोक बघितला, त्यामध्ये हे देवतांचं पूजन किती कठीण असतं, हे पितरांचं पूजन करणं, भूताखेतांचं पूजन करणं, ह्याच्यामध्ये किती कठीण विधी असतात, हे सगळं आपण जाणतो आहोत, ऐकलेलं आहे याच्याविषयी. त्यामुळे कुणाला वाटेल की अरे भगवंतांकडे जायचं आहे, भगवतधामाची प्राप्ती आहे करायची आहे, तर तो विधी किती कठीण असू शकेल. मात्र इथे सांगितलंय की भगवतधामाची प्राप्ती करण्याचा हा विधी आहे तो अत्यंत सुलभ आहे. स्वतः भगवान श्रीकृष्ण आपल्याला तो समजावून सांगत आहेत. पुढे वाचते आहे, याचे आचरण सर्वात गरीब मनुष्यही पूर्व पात्रतेविना करू शकतो. यासाठी केवळ एकच पात्रता आवश्यक आहे आणि ती पात्रता म्हणजे मनुष्याने शुद्ध भक्त असले पाहिजे. तर याचे आचरण म्हणजे काय आहे, भक्तिभावनेचं आचरण कुणीही मनुष्य करू शकतो. सर्वात गरीब मनुष्यही पूर्व पात्रतेविना करू शकतो. तर ह्या वस्तू ज्या भगवंतांनी सांगितल्या आहेत या श्लोकात पहिल्या ओळीत, त्या निसर्गामध्ये सहज उपलब्ध असलेल्या वस्तू आहेत. तर पात्रता काय म्हटली आहे, शुद्ध भक्त हवा. तर वैष्णवाचार्य समजवतात की अगदी एखादा व्यक्ती अतिशय गरीब आहे आणि त्याची इच्छा आहे की मला भगवान श्रीकृष्णांना उत्तम उत्तम नैवेद्य अर्पण करायचा आहे, तर असा व्यक्ती मनातल्या मनात सुद्धा, मानसिक रूपात सुद्धा भगवंतांना नैवेद्य अर्पण करू शकतो. मनातच तो विचार करेल की असं असं मी सगळं भगवंतांना अर्पण करतो आहे. पण वैष्णवाचार्य समजवतात की एखादा व्यक्ती आहे जो चांगला धनी आहे, श्रीमंत आहे, स्वतः शिरापुरी सारखा रोज खातो आहे, पंचपक्वान्नाचं जेवण जेवतो आहे, मात्र भगवंतांसमोर छोट्याशा वाटीत थोडंसं दूध साखर ठेवतो आहे, तर हे योग्य नाही. तर इथे जसं म्हटलंय की शुद्ध भक्त असलं पाहिजे. तर शुद्ध भक्त म्हणजे काय? अन्य अभिलाषिता शून्यम, केवळ भगवान श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ कार्य करणारा हा भक्त आहे, तो शुद्ध भक्त असतो. त्याला कोणत्याही भौतिक लाभाची अपेक्षा नाहीये. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, मनुष्य कोण आहे किंवा त्याची काय स्थिती आहे हे महत्त्वपूर्ण नाही. तर कुणीही भगवंतांची भक्ती करू शकतो. गरीब, श्रीमंत, शहरातला, गावातला, कुठल्याही स्थितीतला व्यक्ती भक्ती करू शकतो. हा विधी इतका सहज सुलभ आहे की मनुष्य भगवंतांना एखादे पान, फळ अथवा थोडेसे पाणीही अर्पण करू शकतो आणि त्याचा स्वीकार करण्यामध्ये भगवंतही संतुष्ट होतात. तर भगवंत कधी संतुष्ट होतील? जेव्हा एखादा व्यक्ती भगवंतांनी सांगितलेल्या वस्तू मोठ्या प्रेमाने, भक्तिभावाने भगवंतांना अर्पण करेल, तेव्हा भगवंत संतुष्ट होतात. तर असे हे जे भगवंतांचे भक्त आहेत त्यांचं ध्येय काय आहे? मला भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करायचं आहे. तर आपल्या भक्ताचा हा प्रेमाचा प्रयत्न बघून भगवंत प्रसन्न होतात. जसं एक उदाहरण दिलं जातं की आपल्या वडिलांनी दिलेल्या चोखायच्या गोळ्या जेव्हा एखादं मूल बाबांकडून घेतं आणि त्यातलीच एक गोळी आपल्या बाबांना द्यायला लागतं, त्यावेळी बाबा खुश होतात. बाबांना काय त्या गोळ्या खायची इच्छा नाहीये किंवा ते अपेक्षाही ठेवत नाहीत. तसंच समजावलं जातं की सगळं काही भगवंतांनी आपल्याला उपलब्ध करून ठेवलेलं आहे. सगळ्याचे मालक स्वामी भगवान श्रीकृष्णच आहेत. पण जेव्हा जीव भगवंतांना प्रेमाने काही अर्पण करतो तेव्हा भगवंत आनंदाने त्याचा स्वीकार करतात आणि भगवंत संतुष्ट होतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.